हा, हॅलो, हो. काय म्हणते रातचं पाणी, काय म्हणते तुमच्या इकडे? हा.
मस्त आहे ना पाणी आमच्या इकडे, मस्त आहे, जोरदार ठोका आला राती.
हो ना, आमच्या इकडे बी आला, आमच्या इकडे बी आला मस्त पाऊस, जोरदार आला, एक ठोक जोरदार आला.
हो ना राजा, काही काम नाही आता उन्हाळ्याचं पाण्याचं, आणि बरसातीत येणार नाही, मग बरसातीत येणार नाही.
हो ना, हो ना, बरसातीत आला पाहिजे बा, उन्हाळ्यात येऊन काय फायदा आहे?
हो ना, तेच म्हणून राहिलो ना, बरसातीत मग वरे पाहिजे बाजू नाही आली पाहिजे.
हो, बरं बरं.
हो, ठेवतो मग, ठेवतो.
ठेवा ठेवा ठेवा. काय म्हणते रे, कोणाचा फोन होय रे गजानन? पाहुण्याचा होता फोन, पाहुण्याचा.
काय म्हणते तिकडे पाणी? पाणी आलं म्हणते का पाहुण्याच्या गावाकडे?
आला म्हणते ना, एक ठोकाला म्हणते मस्त, गारपीट झाली म्हणते जराशी. हो ना राजा, पाय बरं आता काय गरज आहे का पाण्याची न्यायची न त्याची? हं? लोकांचे भुईमुंगा आहेत, तीळ आहेत, मुंगा आहेत, त्याच्यावर परिणाम होते ना. काय फायदा आहे याचा अवकाळी पावसाचा? पुढे बरसात येते याचा तर आता येऊन राहिलं हे.
ते का आपल्या हातचं आहे का हो बाबा, आपल्या हातचं आहे का ते? बरसाती द्यायचं आणि उन्हाळ्यात यायचं नेम ते. तर ते त्याचं काम करून राहिलं, काय करावं त्याला आता मग आपण?
नाही रे, म्हणून राहिलो मी, बोलून राहिलो. आपल्याला काय करता येते का? हात दाखवता येते त्याले? हात लावता येते का वर या बायला आपल्याला, येऊ नको बाबा तू म्हणून? हो, पण उन्हाळ्यात पाणी आलं तर बरसातचं येत नाही म्हणते ना, आहे का नाही? हो, फरक तर पडतेच, फरक तर पडतेच. बरसातचं काय नाही येते पाणी, मग जास्त येत नाही ना, बरोबर आहे ना.
पाणी सांगितलंच होतं विदर्भातनी, पाणी सांगितलंच होतं. हा, पश्चिम विदर्भात, पूर्व विदर्भात पाणी सांगितलंच होतं, तर आलं जरासं.
हो ना राजा, दिवसभर सण ऊन तपली आणि पाणी आलं.
हो ना, आबाळ होता का नाही, आबाळ होता ना, त्याला आबाळाच्या काही हवा नव्हती ना, गरमी होत जाणलं. पायटीच वाटे बरं तरी पाणी येते म्हणून. हे मुंग्या मुंग्या ज्या आहेत का नाही, हे जमिनीतून अशा वर येत ना, ना तेव्हाच लक्षात आलं पाहिजे की पाणी येते बा संध्याकाळचं.
तुम्ही राजा एक हवामान तज्ञ झाला राजा जानकीराम भाऊ आपल्या गावातले.
नाही नाही, समजतेच ना, समजतेच ना, निसर्गातल्या बदलातून काही गोष्टी लक्षात येते का, समजून घ्या लागते माणसानं ते.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. समजून घ्या लागते, पण ते समजत नाही आपल्याला. जे हवामान तज्ञ हे ते असते तर ते समजून घेते, तर निसर्गातला रोजच्या यातला जे बदल आहे ते बदल समजून घेते, तर त्याच्यातून त्याच्या लक्षात येते काय पाणी येते का पाऊस येते का वादळ होते, लक्षात येते त्याच्यातून त्याच्या.
हो, बरोबर आहे घ्या बाबा. निसर्गात जे काही जीवजंतू हे जे काही हालचाल करते तर त्याच्यातूनही काही गोष्टी आपल्याला शिका लागते का.
हो, आपल्या लक्षात येत नाही ते माणसाच्या.
तिकडे गारपिटे झाली म्हणते वाशिमच्या तिकडे, वाशिमच्या तिकडे गारपिटे झाली म्हणते काही भागात नाही.
हो ना, झाली म्हणतात बा, झाली म्हणतात गारपीट तिकडे. हां, आंब्या गिंब्याचं नुकसान आहे गारपीटनं. आंबे असतील, संत्रा असन, हं? पिकाचं हे ते नुकसान आहे. आंब्याचे आंबे ते गळून पडते तर फुलोरा जायते, नुकसान आहे ना गारपीटनं. पाण्यापेक्षा गारपीटनं लय नुकसान आहे.
हो राजा, घ्या बाबा, लय नुकसान आहे गारपीटनं. बरं बरं, चला बा, येतो मग. इथे काय अवकाळी पावसाच्या हिकाट्या करायला पुरत नाही, तिकडे कामं राहिले माय.
हो ना, या ना मग, या ना तुम्ही.